महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
11 फेब्रुवारीपासून 12वीच्या परीक्षेला सुरुवात होणार असून 18 मार्चपर्यंत परीक्षा राहणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात 226 परीक्षा केंद्र असून 33,663 विद्यार्थी परीक्षा देणार आहे. परीक्षेच्या काळात गैरप्रकार होऊ नये म्हणून प्रशासनाच्या वतीने खबरदारी घेण्यात येणार आहे. प्रत्येक परीक्षा केंद्रावर सीसीटीव्हीचा वॉच राहणार आहे. परीक्षा केंद्रावर धाड टाकण्यासाठी स्वतंत्र पथकही तयार करण्यात आले आहे. 126 केंद्र प्रमुखांचीही नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच पोलीस पथकही तयार केले असून प्रत्येक परीक्षा केंद्रावर एक पोलीस अधिकारी, 2 होमगार्ड नियुक्त केले आहे. संवेदनशील परीक्षा केंद्रावर पोलिसांचा ताफा राहणार आहे. शिक्षण विभागाच्या वतीने कॉपीमुक्त अभियान राबविण्यात येणार आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, यवतमाळ.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.